yawal शहरातील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात yawal तालुक्यातील सावखेडासीम या गावाला अनुसूचित क्षेत्राचा दर्जा अर्थात पेसा क्षेत्र म्हणून मान्यता देण्यात यावी या मागणीसाठी भव्य आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी सोमवार दिनांक 24 march रोजी सावखेडासीम गावातील आदिवासी समाज बांधवांनी ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. sakali 11 वाजेपासून या ठिकाणी सुरू असलेले ठिय्या आंदोलन दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू होते. या ठिकाणी प्रकल्प अधिकारी अरुण pawar तसेच लोकसंघर्ष मोर्चाच्या अध्यक्ष प्रतिभाताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी समाज बांधवांच्या विविध अडीअडचणी समस्या जाणून घेण्याचे काम सुरू आहे. सावखेडासीम तालुका yawal या गावाला पेसा क्षेत्र म्हणून दर्जा मिळावा या मागणीसाठी उपसरपंच मुबारक सुभेदार तडवीसह आदिवासी समाज बांधवांनी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. सोमवारी yawal येथील पंचायत समितीमधून धडक मोर्चा काढत मोठ्या संख्येत आदिवासी समाज बांधव एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात धडकले आणि तेथे त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. सदर गावाची ही पेसा क्षेत्र म्हणून निवड व्हावी यासाठी सदर आंदोलन सुरू करण्यात आले असून एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण pawar यांनी या सर्व नागरिकांची समजूत काढली आहे. सावखेडासीम या गावाला अनुसूचित क्षेत्राचा अर्थात पेसा क्षेत्र म्हणून मान्यता देण्यासाठी प्रस्ताव राज्यपाल तसेच तेथून राष्ट्रपती कार्यालयात गेलेले आहे आणि त्याला मान्यता व सही होऊन ते केंद्र सरकारकडे आता प्रस्तावित आहे अशी माहिती दिली. दरम्यान इतका विलंब का झाला आणि कार्यवाही कशी कशी झाली याची माहिती आदिवासी समाज बांधव जाणून घेत होते. दरम्यान दुपारी 3 वाजेपर्यंत देखील तोडगा निघाला नव्हता आणि या ठिकाणी ठिय्या आंदोलन कायम होते. या ठिय्या आंदोलनामध्ये अकबर तडवी, साकीर तडवी, शाहिद तडवी, मरेखा तडवी, सलीम तडवी, मुस्तफा तडवीसह मोठ्या संख्येत आदिवासी समाज बांधव तसेच महिला वर्ग देखील आहे. सुमारे हजारोच्या संख्येत आदिवासी समाज बांधवांनी yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.
हमारे मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो। हमारे मांगे पूरी करो। नहीं तो कुर्सी खाली करो। हमारे मांगे पूरी करो। नहीं तो कुर्सी खाली करो।
अरे आवाज काय भाकरीला खालाय का?
हमारे मांगे पूरी करो। नहीं तो कुर्सी खाली करो। हमारे मांगे पूरी करो। नहीं तो कुर्सी खाली करो। हमारे मांगे पूरी करो। नहीं तो कुर्सी खाली करो।
जय जोहार का नारा है। जय जोहार हमारा है। जय जोहार का नारा है।
खाली पेसा
जय जोहार का नारा है। जय जोहार हमारा है। जय जोहार का नारा है।
थांबावं लागलं होतं, परंतु तो विषय सोडा. आपला मुख्य उद्देश आहे आपल्या गावाला TSPचा दर्जा किंवा पेसाचा दर्जा हा मिळणं. यापूर्वी जे तुमचं शिष्टमंडळ माझ्याकडे आलं होतं त्यांना मी सविस्तर दाखवलेले होते की आपल्याला गावाचा दर्जा पेसाचा आणि TSPचा हा मिळणारच आहे. या अनुषंगाने तुमच्या गावाचं इंग्लिशमधले नाव आणि मराठीमधलं नाव हे सर्व करून आपण TRTIला पाठवलेलं आहे. TRTIमधून ह्या सर्व प्रस्ताव मंत्रालयातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची सही होऊन, राज्यपाल महोदयांची सही होऊन हा केंद्र शासनाकडे गेलेला आहे.
याचे काही पुरावे आहेत का?
सांग, ऐका ना एकदा. आणि मी तुम्हाला थोडं 2च मिनिटं मला बोलू द्या, मी तुमचं सगळ्याचं बघतो, म्हणजे प्रश्न ऐकून येतो. मग हा प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे आणि याच्यात तुम्ही जे जाणते मंडळी आहेत त्यांना माहीत आहे की
तुम्ही पोलीस बाहेर राहा, थांबा बरं, इकडे थांबा बाजूला, इथे येऊ नका. काही करणार नाही ते लोक, काय करतील?
मग
साहेब त्यांचेच आहेत.
हा जो आपल्याला अनुसूची 6 मध्ये हा दर्जा असतो द्यायचा, अनुसूची 6 मध्ये दर्जा आहे. आपल्याला TSP घोषित करायचं, पेसा घोषित करायचं, याचे पूर्ण अधिकार हा 5 मध्ये आहेत आणि हे अधिकार राष्ट्रपती महोदयांना आहेत. मग ही जी प्रक्रिया आहे ही पूर्णतः आपली आपल्या शासनाकडून, राज्य शासनाकडून आपल्या गावाच्या नावासहित गेलेली आहे. मी याची पूर्ण माहिती त्यांच्याकडून मागवलेली पण आहे. त्यांना मी आजची परिस्थिती पण सांगितलेली आहे की मला ती पूर्ण माहिती द्या, आपला प्रपोजल कुठे गेलेला आहे काय ते सुद्धा आपल्याला देणार आहे, तीही माहिती आपल्याला मिळणार आहे. पण इथे कुणीही मनात शंका धरू नका की माझं गाव सावखेडा सीम हे याच्यातून वगळणार आहे. हे 100% आपलं गाव पेसामध्ये येणार आहे आणि TSP मध्ये पण येणार आहे.
TSP मध्ये तर आहे नाही.
तुम्हाला हे
बसू द्या रे.
बोला, नाही नाही, बोला बोला ताई.
आमचा प्रश्न काय सर, की जेव्हा या सावखेडा सीम याची लोकसंख्या पहिल्यापासून 50 पेक्षा जास्तीची आहे पहिल्यापासून, मग असं असताना हे गाव का वगळलं गेलं? याचा काय इतिहास आहे? म्हणजे तुम्ही काय वरती, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जो रिपोर्ट पाठवलाय तो रिपोर्ट आम्हाला अजूनपर्यंत बघायला मिळत नाहीये, तर तो पण पाहिजे आम्हाला, की तो पण दाखवा की त्याच्यामध्ये काय, कारण याचे 2-3 भाग केले पाहिजे. आता अनेक घुसखोरीमुळे अनेक ठिकाणी आता लोकसंख्या वाढते.
कर्मचारी काय काम करतो ती
माझं पूर्ण बोलायला कारण हे कसं झालंय माहिती का, मारुतीच्या शेपटीसारखं लांब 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 होत जातं. याच्यामध्ये आम्ही तुम्ही यायच्या आधी लोकांना तेच सांगितलं की हे पूर्णपणे केंद्रामधून आल्याशिवाय ते होणार नाही. पण जर 11 वर्ष लागत असतील केंद्रापर्यंत जायला तर हे फारच वाईट आहे. कारण मला अजून आठवतं 2015ला इथं प्रवीण परदेशी साहेब जेव्हा आले तेव्हा आम्ही सगळा रिपोर्ट तयार केला होता. मग तो रिपोर्ट त्याचं सगळं काय झालं आत्तापर्यंत काहीही कळत नाही. आणि सावखेडा सीमला तर पहिल्या दिवसापासून यायला पाहिजे होतं शेड्यूल फिफ्थमध्ये, कारण ते पहिल्या दिवसापासून त्यांची लोकसंख्या 60च्या वर आहे. म्हणजे 50ची अट आहे पण 60च्या वर आहे. आणि आजूबाजूची सगळी गावं पेसा आहेत, म्हणजे मालोद आहे, हरिपुरा आहे, नंतर सगळी गावं, जामुनजिरा, सगळी लोक आहेत. हेच गाव, ही ग्रामपंचायत का सुटून गेली हा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्हाला दोन तुमच्याकडून अपेक्षा आहे. एक तर TRTIच्या बरोबर एक मीटिंग लावणं, नंबर 1. त्यांची मागणी TRTI वाले इथे आले पाहिजेत आणि त्यांनी त्याचं संपूर्ण मीटिंग आणि प्रोसेस पूर्ण केली पाहिजे. नंबर 1 ती आहे. नंबर 2 अशी आहे की हा राज्य मुख्यमंत्र्यांची सही म्हणजे कॅबिनेटमध्ये जायला पाहिजे, तर हा कॅबिनेटमध्ये अजूनपर्यंत का नाही आला विषय आतापर्यंतचा? त्यामुळे आदिवासी मंत्र्यांच्या बरोबर सुद्धा जळगावच्या या संदर्भामधली मीटिंग लागली पाहिजे आणि या संदर्भामध्ये पुढे प्रक्रिया गेली पाहिजे. कारण जर ही प्रक्रिया पुढे गेली नाही तर असेच लोक येतील. आणि यांचे आता या मुलांचं म्हणणं आहे, सगळे तरुण मुलं आहेत, 11 वर्षामध्ये त्यांच्या निदान 100 तरी जागा दुसऱ्यांनी घेतल्या, बाकीच्या 11 वर्षामध्ये निधी गेला त्यांच्या हक्काचा लोकसंख्येच्या प्रमाणामधला. म्हणजे दोन प्रकारे मार त्यांना बसला. एका बाजूला त्यांचा गाव म्हणून विकास तो त्यांच्या बाजूला राहिला, दुसऱ्या बाजूला त्यांची नोकरी जी होती त्याच्यामध्ये त्या लोकांना त्याच्यामध्ये मार बसलेला. तर मग आम्हाला तुम्ही दोन गोष्टी आहेत की तुम्ही पाठवलेल्या अहवालाची प्रत आम्हाला द्या, आम्ही पण एक पाठपुरावा करतो आणि आमच्या ह्या दोन मिटिंगा तुम्ही लावून द्या त्या संदर्भामधल्या आणि त्याच्या संदर्भामधलं लेखी त्यांना ते हवं आहे, तेही लेखी द्या. अजून तुला काय बोलायचं?
25 पर्यंत. आता या गोष्टीला 35 वर्ष होते. आम्ही तरी जे लागू जे आहेत ते 11 वर्षांबद्दल बोलतोय, पण ही गोष्ट 35 वर्षापूर्वी जुनी आहे. मानता?
मान्य आहे, पण
मग 11 वर्ष.
याच्या मागची पार्श्वभूमी तुम्ही समजून घ्या की 11 ज्यावेळेस लोकसंख्या जनगणना झाली त्यानंतर शासनाच्या असं लक्षात आलं की काही गावं याच्यातून वगळली गेली आहेत.
शासनाच्या लक्षात कधी आलं तुम्हाला ते तेवढं
नाही, नाही, बरोबर आहे.
35 वर्ष, 11 पण 35 वर्ष.
वगळली गावाचं.
नाही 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 नाही, हे लक्षात आलं की गावं काही सुटलेले आहेत.
लक्षात आलं म्हणजे
हे ऐका ना, त्यावेळेस मी नव्हतो किंवा कुणी नव्हतो, मी फक्त तुम्हाला सांगतोय की त्यावेळेस हे शासनाच्या लक्षात आलं की काही गावं जी लोकसंख्येच्या दृष्टीनं पात्र होती परंतु ही वगळली गेली, म्हणून तर हा परत सर्वे झाला, पुन्हा ही गावं आपल्याला घेता आली. मग याच्यानंतर फक्त एक अट राहिली होती, शासनाने ज्यावेळेस इंग्लिशमधून नावं पाठवायची होती केंद्राला, तर तो सुद्धा अहवाल आपण ग्रामसेवकाकडून तुमच्या भरून घेतला, तुमचं सावखेडा सिमचं गावाचं नाव वगैरे हे सर्व घेतलं. आता तुम्ही मागे कोण आले होते माझ्याकडे? हा, तर त्यावेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं की तुमच्या ग्रामसेवक पण सोबत होते, तर त्यावेळेस तुमच्या ग्रामसेवकाकडून आपण ते इंग्लिशमध्ये करून पण घेतलं गावाचं नाव आणि ते TRT ला पाठवलं.
ते कधी केलं मी तुम्हाला सांगतो. जो ऑक्टोबर 24 ऑक्टोबर 24चा लेटर होता तो.
तू पण होता ना त्या दिवशी? हा, हा.
आणि आज तारीख चालू आहे. आता तुम्ही कधी पाठवलं ते मला दाखवा जरा.
हो ना.
त्या गोष्टीला 5 ते 6 महिने होतात. तुम्हाला या गोष्टी ट्रान्सलेट करता येत नाही का?
तसं नसतंय, गावातल्या ग्रामसेवकांनी सही करून द्यायचं असतं.
ऐका. शाहरुख.
नाही नाही नाही.
यांचं पत्र आहे 25 नोव्हेंबर 2022ला ERTIचं पत्र आहे. ERTIने काय म्हटलं आहे की 15 दिवसाच्या आत या कार्यालयात ईमेल ID काय दिलेला आहे त्यांनी, त्याच्यावर सादर करा. त्यांनी त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर तुम्ही काय यादी केली पाहिजे, तर 3 स्रोत तुम्ही त्याच्यामध्ये केले पाहिजे. एक ग्रामपंचायत, उपकार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ग्रामपंचायत आणि आपल्याकडून स्थानिक स्थळ पाहणी व क्षेत्रभेटीचा अहवाल हे तुम्ही पाठवायचं आहे. तर हा पाठवलेला असेल तर याचं द्या ना आम्हाला.
आज पाठवला, त्याच्यानंतर आपल्याला मग ती इंग्लिश मधून करून द्या म्हणून.
आज पाठवलं 2022
ला पाठवलेला आपण आधी पाठवलं
नाही, 22ला तो त्यांचं पत्र आलंय, तुम्ही कधी पाठवलं?
हा, ते विचारतो.